बिहारचे माजी दिवंगत मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झालाय. ओबीसी आरक्षणाचे जनक आणि समाजातील खालच्या फळीतील लोकांसाठी केलेल्या कार्याबद्दल त्यांना हा पुरस्कार जाहीर झालाय. दरवर्षी किमान 3 लोकांना भारतरत्न देण्यात येतो. त्यामुळे जेव्हा दरवर्षी या पुरस्काराची घोषणा होते तेव्हा मोठ्या प्रमाणात विविध लोकांच्या नावांची मागणी देखील होते. अनेक दिग्गज लोकांना भारतरत्न मिळायला पाहिजे अशी मागणी केली जाते. मात्र अनेक दिग्गजांची नावं अजूनही या सर्वोच्च पुरस्कारापासून लांब आहेत. त्यामुळे जाणून घेऊया महाराष्ट्रातील असे दिग्गज व्यक्तिमत्व ज्यांना भारतरत्न मिळण्याची पात्रता असून देखील पुरस्कार मिळत नसल्याचं त्यांचे समर्थक म्हणतात. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. भारतरत्नसाठी सर्वात पहिलं नाव ज्याची दरवर्षी मागणी केली जाते ते म्हणजे स्वातंत्र्यवीर Sawarkar. 28 मे 1883 रोजी महाराष्ट्रात जन्मलेले Sawarkar राष्ट्रवादी वातावरणात वाढले आणि सामाजिक आणि राजकीय समस्यांमध्ये त्यांच्या कुटुंबाच्या सहभागाचा त्यांच्यावर खूप प्रभाव पडला. ते एक प्रभावी लेखक आणि कवी होते. त्यांनी मराठी आणि इंग्रजी साहित्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यांच्या भारतीय स्वातंत्र्याचे पहिले युद्ध या पुस्तकामुळे 1857च्या उठावाकडे भारताच्या स्वातंत्र्याच्या लढ्यात एक महत्त्वपूर्ण अध्याय म्हणून पाहिलं जाऊ लागलं. सावरकरांनी हिंदूंच्या सांस्कृतिक आणि राष्ट्रीय अस्मितेचा पुरस्कार करत हिंदुत्व हा शब्द लोकप्रिय करण्यात मोलाची भूमिका बजावली. सोबतच स्वातंत्र्य लढ्यातही सावरकरांची मोलाची भूमिका होती. स्वातंत्र्यवीर म्हणून ओळखलं जाणाऱ्या सावरकरांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध संपूर्ण स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय सहभाग घेतला होता. सावरकरांना त्यांच्या क्रांतिकारी कारवायांसाठी अंदमान आणि निकोबार बेटावरील सेल्युलर जेलमध्ये कैद करण्यात आलं होतं. पण तुरुंगातून सुटल्यानंतर सावरकरांनी मुख्य प्रवाहातील राजकारणात प्रवेश केला. त्यांनी हिंदू महासभेची स्थापना केली आणि तिचं अध्यक्ष म्हणून काम केलं. Sawarkar हे अस्पृश्यता निर्मूलनासाठी सामाजिक सुधारणांचे पुरस्कर्ते होते. जाती आणि धार्मिक विभाजनांच्या पलीकडे जाऊन अखंड आणि मजबूत भारतावर त्यांचा विश्वास होता. स्वातंत्र्य लढ्यातील त्यांच्या या अथक प्रयत्नांसाठी सावरकरांच्या समर्थकांनी त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्याची मागणी सातत्याने केली जाते. मात्र त्याचवेळी त्यांचे योगदान असूनही Sawarkar हे द्विराष्ट्र सिद्धांतावरील त्यांच्या भूमिकेसह काही सामाजिक आणि राजकीय मुद्द्यांवरच्या त्यांच्या मतांमुळे एक वादग्रस्त व्यक्तिमत्व राहिले आहेत. त्यामुळे सावरकरांच्या मूल्यांचा जय जयकार करणारा पक्ष सत्तेत असूनही त्यांना भारतरत्न मिळालेला नाही असं बोललं जातं. भारतरत्नासाठी दुसऱ्या मराठी माणसाची आवर्जून मागणी करण्यात येते ते म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे हे राज्यातीलच नाही तर भारतातील एक प्रमुख आणि प्रभावशाली राजकीय व्यक्ती होते.
बाळासाहेब ठाकरे हे एक द्रष्टे नेते होते, ज्यांनी 1966 मध्ये महाराष्ट्रातील मराठी भाषिक आणि त्यांची अस्मिता याला बळ देण्याच्या उद्देशाने शिवसेनेची स्थापना केली. त्यांनी प्रादेशिक मराठी अस्मिता आणि अभिमानाच्या महत्त्वावर जोर देऊन महाराष्ट्रातील लोकांच्या हक्क आणि कल्याणासाठी तळमळीने कार्य केलं. बाळासाहेब ठाकरे हे सामाजिक प्रश्नांवर सक्रियपणे सहभागी होत आणि त्यांच्या पक्षाने अनेकदा बेरोजगारी आणि सामाजिक विषमता यासारख्या समस्यांना तोंड देण्यासाठी सामान्य माणसाशी संबंधित कारणे उचलली होती. त्यांच्याच नेतृत्वाखाली शिवसेनेने महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर एक महत्त्वपूर्ण स्थान मिळवलं आणि राज्यातील एक प्रमुख राजकीय शक्ती बनली. सोबतच बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्या भक्कम हिंदुत्ववादी भूमिकेसाठी हिंदू समाजाच्या हिताचे पुरस्कार करणारे नेते म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांनी सामना हे मराठी भाषिक वृत्तपत्र स्थापन केलं, ज्याने मराठी भाषिक लोकांचे प्रश्न आणि मतं मांडण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. मुंबईतील शिवाजी पार्क येथे बाळासाहेब ठाकरे स्मारकाची स्थापना हा महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीत त्यांच्या अखंड प्रभावाचा आणि योगदानाचा पुरावा आहे. ठाकरे हे एक प्रतिभावान व्यंगचित्रकार देखील होते आणि सक्रिय राजकारणात येण्यापूर्वी त्यांची व्यंगचित्रे विविध वृत्तपत्रांमध्ये प्रकाशित झाली होती. त्यामुळे देश आणि राज्य अशा दोहोंच्या घडणीत मोठं योगदान देणाऱ्या बाळासाहेबांना भारतरत्न देण्याची मागणी सातत्याने होत असते. भारतरत्नासाठी तिसऱ्या मराठी माणसाची आवर्जून मागणी करण्यात येते ते म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील. भाऊरावांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी एका जैन कुटुंबात झाला. घरची परिस्थिती चांगली असताना देखील घरावर तुळशीपत्र ठेवत भाऊरावांनी बहुजन समाजातील मुलांना शिक्षण देण्याचं काम हातात घेतलं. याच काळात त्यांचा सत्यशोधक समाजाच्या कार्याशी जवळून संबंध आला. त्यांच्यावर महात्मा फुले यांच्या विचारांचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो. महात्मा फुले यांना गुरु मानूनच त्यांनी शैक्षणिक प्रसाराचे कार्य सुरू केले. प्रत्येक गावात शाळा, बहुजन समाजातील शिक्षक व शिक्षक प्रशिक्षण या सूत्रांचा त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यासाठी सातारा जिल्ह्यातील काले या गावी दिनांक 4 ऑक्टोबर 1919 रोजी भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. भाऊरावांनी केवळ क्रमिक शिक्षणच नव्हे तर समता, बंधुता, श्रमनिष्ठा, सामाजिक बांधिलकी आदी मूल्यांची शिकवण विद्यार्थ्यांना दिली. आज महाराष्ट्रातील असंख्य गावातील पिढ्यानपिढ्या रयत शिक्षण संस्थेतून शिक्षण घेऊन बाहेर पडत आहेत. महाराष्ट्राच्या जनतेने भाऊराव पाटलांचा कर्मवीर पदवी देऊन गौरव केला. तसंच भारतीय केंद्र शासनाने त्यांना पद्मभूषण पुरस्कार देऊन गौरवलं आहे. मात्र भाऊरावांचं कार्य हे भारतरत्नाच्या तोडीचं असल्याचं अनेक जण मान्य करतील. भारतरत्नासाठी चौथ्या मराठी माणसाची आवर्जून मागणी करण्यात येते ते म्हणजे समाजसेवक बाबा आमटे. गांधीवादी तत्वांचे पालन करून आणि आपल्या सहजीवांच्या भल्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य अर्पण केलं होतं. त्यांची सामाजिक सक्रियता एका वेगळ्या स्तराची होती. त्यांचं असं समर्पण होतं की त्यांनी कुष्ठरोगावर उपचार शोधण्यासाठी, कुष्ठरोगाचे जंतू वाढवण्यासाठी प्रयोग म्हणून स्वतःचं शरीर वापरण्याची ऑफर दिली.
त्यांनी त्यांच्या आयुष्यात अनेक पुरस्कार जिंकले. मात्र नर्मदा बचाव आंदोलनादरम्यान झालेल्या अत्याचाराने दुखावलेल्या बाबांनी पद्मश्री, पद्मविभूषण यासह इतर शासकीय पुरस्कार परत केले. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी तसं केलं नसतं तर त्यांना भारतरत्न मिळणार होता असं देखील सांगितलं जातं. त्यामुळे या खऱ्या समाजसेवकाच्या खऱ्या कार्याचा गौरव करण्यासाठी भारतरत्नाशिवाय दुसरा पुरस्कार योग्यच ठरणार नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं, या लिस्टमध्ये अजून कोणाची नावं येऊ शकतात? खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.